नमस्कार, मी श्रुतिका Shruti's Corner तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. थंडीचे दिवस चालू आहेत, तर अशा ह्या थंडीमध्ये आपल्या शरीराचं रक्षण होण्यासाठी आणि आपले शरीर सुदृढ होण्यासाठी घरोघरी असे हे डिंकाचे, तसेच याला तुम्ही खारीक खोबऱ्याचे किंवा सुकामेवाचे लाडूसुद्धा म्हणतात, ते बनवले जातात. तर तीच रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. या लाडूमध्ये मी साखर टाकलेली नाही, तर इथे मी पौष्टिक होण्यासाठी गूळ टाकलेला आहे आणि तसेच गुळाचा पाकसुद्धा केलेला नाही. तर कसे केलेत लाडू त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी शंभर ग्रॅम खाण्याचा dink घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे हा बारीक dink आलेला आहे. जर तुमच्याकडे जाळ असेल तर त्याला कुटणीने कुटून थोडासा बारीक करून घ्यायचा. दोनशे ग्रॅम बदाम घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत. दोनशे ग्रॅम मखाना घेतलेला. खारीक खोबरं हे एकत्रच मी दळून आणलेलं आहे, तर हे चारशे चारशे ग्रॅम मी दळून आणलेलं आहे. गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. सगळं साहित्य मी वाटीने एक एक वाटीच घेतलेलं आहे. इथे मी पाव कप पांढरे तीळ घेतलेले आहे, तर ते मंद आचेवरती आता मी भाजून घेतलेले आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर चाळीस ग्रॅम हे तीळ मी घेतलेले आहे. एक मिनिटभर मंद आचेवर तीळ उडायला लागतील तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. त्यानंतर बदाम भाजून घेतलेले आहेत, तर यामध्ये मी एक चमचाभर तूप टाकून हलकासे गुलाबी होतील तोपर्यंत हे मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. तर गॅस आपल्याला मोठा नाही करायचा, छोट्याच गॅसवरती हे सगळं भाजायचं आहे. त्यानंतर काजू भाजून घेतलेले आहेत, तर काजूसुद्धा आपल्याला हलकेसे गुलाबी होतील तोपर्यंत भाजायचे. का लक्षात ठेवा, काजू लगेच जळतात म्हणून पटापट त्यांना हलवायचं. शंभर ग्रॅम गोडंबी मी इथं भाजून घेतलेली आहे. नंतर दोनशे ग्रॅम मखाने इथं मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर dink भाजून घ्यायचा आहे. तर dink बघा असा थोडा थोडा टाकून आपल्याला तुपावरती हा तळून घ्यायचा आहे. तर जास्त टा टाकला तर ते तळायला आपल्याला व्यवस्थित तळता येत नाही, म्हणून थोडा थोडा टाकून हा आपल्याला पूर्ण dink तळून घ्यायचा आहे. तर गॅस हा मी कमी ठेवलेला आहे आणि असा थोडा थोडा करून त्याला तळून घेतलेला आहे. तर सराट्याने असे तुकडे केल्यानंतर सराटा त्या डिंकाच्या खळ्यामध्ये आरपार गेला म्हणजे समजावं की आपला dink तळला गेलेला आहे. तर बघा माझा सराटा जातोय, याचा अर्थ माझा dink तळलेला आहे.
त्यानंतर गव्हाचे पीठ मी हलक्याशा गुलाबी रंगापर्यंत भाजून घेतले. तर ह्या प्रकार याप्रमाणेच तुम्ही या क्रमाने सगळे साहित्य भाजून घ्यायचे. अगोदर ड्रायफ्रूट्स भाजायचे, नंतर dink तळून घ्यायचा आणि dink तळताना जर तूप शिल्लक राहिले तर त्या तुपामध्ये हे पीठ भाजून घ्यायचे. तर माझे तूप शिल्लक राहिले नव्हते, पण तुमचे राहिले तर तुम्ही अशा प्रकारे करायचं. मंद आचेवरती हलकासा गुलाबी रंग येईल तोपर्यंत हे भाजायचे आहे. आणि हे भाजल्यानंतर घरामध्ये छान मस्त वाससुद्धा सुटतो, तेव्हासुद्धा कळतं की पीठ भाजल्या गेलेले आहे. तर मला तूप थोडं कमी वाटतं पिठामध्ये, म्हणून मी थोडं अजून तूप टाकून घेतलेलं आहे. ते पूर्ण साहित्य लाडू बनवण्यासाठी मी टोटल मला चारशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. पीठ माझं छान भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हे सगळं साहित्य छान मस्त थंड करून घेतलेत. हे साहित्य मी व्यवस्थित फॅनखाली एक तासभर थंड होऊ दिले आणि मिक्सरला बारीक करून घेतले. तर साहित्य मी एक एक करून हे बारीक केलेलं आहे, सगळं सोबत केलेलं नाही. तुम्ही आवडीनुसार जाड बारीक करू शकता. त्यानंतर मी इथं दोनशे ग्रॅम गूळ बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला इथं गुळाचा पाक करायचा नाही, त्यामुळे आपण मिक्सरलाच हा छान मस्त बारीक करून घेऊया. तर बघा छान बारीक माझा गूळ झालेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण बारीक केलेलं एकत्र मिक्स करायचं आहे. तर इथं मी dink पावडर, तसेच खारीक आणि खोबऱ्याची पावडर, ड्रायफ्रूटची पावडर, तसेच भाजलेले कणिक सगळे हे एक एकत्र करून घेतलेले आहेत. थोडंसं जायफळ मी यामध्ये खिसून घेते. आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्यामुळे गूळ आणि जायफळ याचं हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम आहे त्यांना झोपसुद्धा शांत लागते. त्यानंतर हे सगळं साहित्य मी छान मस्त मिक्स करून घेतलं. हे मिश्रण तुम्ही जेवढं चुराल तेवढं हे छान सैलसर होतं, कारण या यामध्ये आपण ज्या तेलबिया टाकलेल्या आहेत ते तेल तेल सोडतात, म्हणून हे छान तुम्ही चुरल्यानंतर याचे लाडू लगेच बांधल्या जातात. चुरून जर हे तुम्ही साईडला ठेवलं तर पुन्हा ते थंडीमुळे घट्ट होतं. तर बघा अशा प्रकारे थोडा थोडा आपण त्यातला भा मिश्रणातलं थोडं थोडं घेऊन अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे एक एक करून सगळे लाडू वळून घ्यायचे. ज्यांना कंबरदुखीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हे लाडू खूपच गुणकारी असतात. तसेच बाळंतणीसाठी तर आवर्जून हे लाडू दिले जातात. ज्यांना रक्ताची कमी आहे त्यांना सुद्धा रक्ताची उणीव भरून काढतं असे गुणधर्मी लाडू असतात. तर बघा अशा प्रकारे मी सगळे लाडू करून घेतलेत. तर पाक न करता असे हे गुणधर्मी लाडू तयार आहेत. तर तुम्ही सुद्धा या हिवाळ्यात नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला.